चालू आहे, म्हणजे कढी गोळे करून राहिल्या. छान बघा, कढी झालेली आहे, त्याच्यात गोळे टाकलेले आहेत. खूप छान वाटते कढी गोळे. आज ज्वारीच्या भाकरीसोबत कढी गोळे आहेत आमच्याकडे. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे फ्रेंड्स. रुही बघा, गॅस भरा ना. हा बघा कशी फ्रुटी खात आहे मूर्ख. मला आता माझी काकू कढी गोळे करत आहे. पुष्कळ दिवसानंतर कढी गोळे बनत आहे आमच्याकडे. त्याच्यासोबत ज्वारीच्या भाकरी, खूप छान वाटते कढी गोळे. छान बघा, आज कढी गोळे केलेले आहेत आणि ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहे मी. बघा, आज छान पुष्कळ दिवसानंतर कढी गोळे आणि ज्वारीच्या भाकरी. हा बघा, आमची रुही TV पाहत आहे. स्वप्नील थोडा बाहेर गेलेला आहे. 8 वाजून राहिले आहेत आता.